मित्रांनो, प्रश्न असा आहे, त्वचेला खाज का येते? साधारणतः सर्व प्रकारच्या त्वचा रोगांमध्ये सगळ्यात त्रासदायक आणि कठीण लक्षण आहे खाज येणे. आणि प्रत्येक त्वचा रोगामध्ये खाज येते, पण खाज यायची कारणं प्रत्येक वेळेला वेगळी असतात. उदाहरणार्थ, ज्या वेळेला काही लोकांना अर्टिकेरिया किंवा ॲलर्जी असते, त्या ॲलर्जीमध्ये काय होतं की आपल्या शरीरामध्ये हिस्टामिन्स सिक्रेट होतात शरीरामध्ये, जे ॲलर्जिक सबस्टन्सेस आहे ते ज्या वेळेला ब्लड सर्क्युलेशन करतात त्यावेळेला तुमच्या त्वचेवर लाल चट्टे येतात, खाज येते. पण ते कमी झालेत की ती खाज आणि लाल चट्टे लगेच कमी होतात. त्याच्यानंतर सोरायसिसमध्ये ज्या वेळेला खाज येते त्याचं कारण असं आहे की सोरायसिसमध्ये आपली जी त्वचा ही प्रमाणापेक्षा जास्त प्रमाणात निर्माण होते. साधारणतः दर अठ्ठावीस दिवसांनी एक थर येतो आणि अठ्ठावीस दिवसामध्ये हळूहळू पेशी वर येतात, कोरड्या होतात आणि पूर्ण त्वचा निघून जाते, नवीन त्वचा येते. पण ही प्रोसेस हळूहळू असल्यामुळे आपल्याला जाणवत नाही. पण सोरायसिसमध्ये हीच प्रोसेस खूप फास्ट होते. म्हणजे पेशंटला साधारणतः एक ते दोन दिवसात एक नवीन थर येतो आणि ती थरावर थर्स असतात आणि हे जे थर आहे ते वाळलेले नसतात, तर हे लिव्हिंग सेल्स आहे, जिवंत पेशींचे थर असतात. आणि ज्या वेळेला एक थर एक आपल्या लिव्हिंग थरपासून दुसरा वेगळा व्हायला लागतो, म्हणजे स्केल्स पडायला लागतात, ते सेपरेट होतात, त्यावेळेला इरिटेशन होतं आणि पेशंटला खाज येते आणि खाज आल्यानंतर कोंडा पडतो. आता कोंडा पडण्यासाठी म्हणून खाज येते. ती दोन प्रकार, एक तर तुम्ही खूप नखाने खाजवू शकतात किंवा तुम्ही जस्ट हळूहळू चोळू शकतात, ते निघून गेले की मग तुमची खाज कमी होईल. याच्यापेक्षा बऱ्याच वेळेला जे वेळा ज्या वेळेला आपण आंघोळ करतो तर आंघोळ करताना ही स्केल सहज सेपरेट होतात, निघून जातात आणि नंतर खाज कंट्रोल होते. तर खाज याचं कारण आहे की त्वचा ज्या वेळेला आपल्या शरीरातून सेपरेट होते आपल्या त्वचेपासून तेव्हा खाज येते. सेकंड थिंग, ॲलर्जी. काय बऱ्याच वेळेला काही लोकांना ॲलर्जी असते काही पदार्थ खाल्ल्यानंतर. उदाहरणार्थ आम्ही लोकांना वांगी गवार खाऊ नका असं सांगतो, कारण बऱ्याच वेळेला लोकांना याची ॲलर्जी असते आणि त्याच्यामुळे खाज येते, कारण त्याच्यात विशिष्ट केमिकल्स असतात ज्याच्याने त्वचेला खाज येते. म्हणून हे पदार्थ हे पदार्थ टाळायला पाहिजेत. त्याचप्रमाणे काही लोकांना अर्टिकेरिया ॲलर्जी, एखाद्या विशिष्ट पदार्थाची ॲलर्जी असते आणि असं आढळून आलं आहे की काही लोकांना सुरुवातीला अर्टिकेरिया ॲलर्जी सुरू होतो आणि मग त्यांना सोरायसिस होतो. पण त्याच वेळेला जर आपण त्याची योग्य ट्रीटमेंट केली तर खाज कमी होते. दुसरी आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट अशी की सोरायसिसमध्ये स्किन ड्राय होते. ज्यावेळेला स्किन ड्राय होणार आहे त्यावेळेला कोरडेपणा येणार, स्किनला थोडेसे बारीक तडे पडणार आणि त्याच्यामुळे खाज येणार. तर खाज येण्याची ही वेगवेगळी लक्षणे, त्याप्रमाणे वेगवेगळे उपाय आहेत की ज्याच्याने आपण हे कंट्रोल करू शकतो, पण हे पूर्ण जाण्यासाठी संपूर्ण होमिओपॅथिक उपचार आवश्यक आहे. धन्यवाद.